नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. गोरेगाव पोलिसांकडून सवना येथे हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा, 6500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. आरोपी विरोधात गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक, विभागीय पोलीस अधिकारी स्थानिक गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात कारवाईचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने गोरेगाव पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या सवना तांडा येथे गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके, पोलीस उपनिरीक्षक नितेश लेनगुळे यांच्या पथकाने अवैध हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकला असून एक आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याची अधिकृत माहिती अशी की गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सवना तांडा येथे हातभट्टी सुरू असल्याचा सुगावा लागताच गोरेगाव पोलिसांच्या पथकाने अचानकपणे अवैध हातभट्टीवर छापा टाकून दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सकाळी चक्क 7 वाजता कारवाई केली. या कारवाई दरम्यान 15 लिटर गावठी हातभट्टी याची किंमत 100 रुपये याप्रमाणे 1500 रुपये, तर मोहतुरटी आणि सडके रसायन असे एकूण 5000 रुपयांचं रसायन जप्त करण्यात आलं असून काही रसायन पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीनं नष्ट करण्यात आल्याचं उपनिरीक्षक नितेश लेनगुळे यांनी सांगितलं आहे. दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजता केलेल्या कारवाईत गोरेगाव पोलिसांनी सुमारे 6500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात गोरेगाव पोलिसांना यश आलं आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितेश लेनगुळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हे रजिस्टर नंबर 269/2025 कलम 65 ख ड नुसार आरोपी नथुजी भिकाजी भालेराव, वय वर्ष 65, राहणार सवना यांच्या विरोधात गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना अवैध हातभट्टी दारू मिळून आल्याने आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राहुल मैनकर, बीट जमादार हे करत आहेत. या कारवाईमध्ये गोरेगाव येथील ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितेश लेनगुळे, बीट जमादार राहुल मैंदकर खोकले यांच्या पथकाने कारवाई केली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.